कीर्तनावरून गोंधळ झालाय आणि आता संगमनेरमध्ये राजकारण सुद्धा तापलेलं आहे. संग्रामबापू यांनी केलेल्या वक्तव्यानंतर आता प्रचंड गोंधळ माजलेला आहे. कीर्तनकार संग्रामबापू भंडारे यांच्या वक्तव्यामुळे मोठा वाद निर्माण झाला. काँग्रेस कार्यकर्त्यांनी कीर्तनामध्ये गोंधळ घातला, हल्ला केला असा प्रयत्न केल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलं. सकल हिंदू समाजाच्या वतीनं मंगळवारी रास्ता रोको करण्यात आला. थोरात समर्थकांनी सुद्धा संगमनेरमध्ये आज मोर्चा काढला. संगमनेरमध्ये थोरात समर्थकांनी सद्भावना शांती मोर्चाचं आयोजन केलेलं. काँग्रेस आणि विविध संघटना याच्यामध्ये सहभागी झाल्या. हे दृश्य बघतोय आपण, ज्यावेळी कीर्तनामध्ये गोंधळ झाला होता तेव्हाचे दृश्य. आणि या सगळ्यावरून नंतर कीर्तनकार संग्रामबापू भंडारे यांनी केलेल्या वक्तव्यावरून मोठा वाद निर्माण झाला आणि आज त्याच्या संदर्भात मोर्चे सुद्धा निघाले. हिंदू संघटनांनी रास्ता रोको केला, त्याचबरोबर थोरात समर्थकांनी सुद्धा मोर्चा काढला. बाळासाहेब थोरात यांच्या समर्थनार्थ हा मोर्चा काढला गेला.
मी सुद्धा विठ्ठलाला साकडं नेहमी घालत आलेलो आहे. पांडुरंग आम्हाला पावतो, कारण आम्ही विदर्भाची लोक आहोत. आता आम्ही आज पण तेच साकडं घातलंय की महाराष्ट्र सुजलाम सुफलाम व्हावा. अजितदादा हे शिस्तप्रिय नेते आहेत, पण अर्थातच हे साकडं मागून होणार नाही. तर पांडुरंगाला माहित आहे की ग्रास ग्राउंडला पण काम पक्षांनी केलं पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थेपासून विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा ज्याचा मॅजिक फिगर जास्त तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री. 2029 पुढे टार्गेट आहे. आगामी काळात महाराष्ट्राचं नेतृत्व अजितदादांनी करावं ही माझ्यासह महाराष्ट्रातल्या आमच्या पक्षाच्या सर्वसामान्य कार्यकर्त्याची भावना आहे.